नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी मधील पहिलं प्रकरण जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन, भौमितिक रचना याचा आपण आता अभ्यास करणार आहेत. आता त्यातील पहिला भाग आपण पाहणार आहेत की जो आपल्याला इयत्ता सहावी मध्ये सुद्धा झालेला असेल, perpendicular bisector of a line segment. Perpendicular म्हणजे लंब दुभाजक, बायसेक्टर परपेंडिक्युलर लंब, बायसेक्टर म्हणजे दुभाजक, ऑफ ए लाईन सेगमेंट रेषाखंडाचा लंब दुभाजक काढायचा आपल्याला. रेषाखंड कशाला म्हणतो आपण? दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला आपण काय म्हणतो? रेषाखंड असे म्हणतो. आणि त्याचा आपल्याला काय काढायचा आहे? लंब दुभाजक काढायचा आहे. तर आपण काय करू, प्रॅक्टिस सेट एक मधील काही उदाहरणं आहेत त्यासारखीच आपण उदाहरणं घेऊ आपण आणि आपण सोडवू. तर सुरुवातीला आपण काय करू, एक सात सेंटीमीटर मापाचा रेषाखंड घेऊ पहिला आपण सेवन सेंटीमीटर. आता त्याचा काय करायचं आपल्याला परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचा आहे. कसा काढायचा तो नीट समजून घ्या. त्याला मी नाव देतो A B is a seven centimetre. हा एक सात सेंटीमीटर मापाचा रेषाखंड आहे. म्हणजे ज्या मापाचा रेषाखंड दिलेला आहे त्या मापाचा रेषाखंड आपण पट्टीच्या साहाय्याने काढणार आहे आपण. आता काय करायचं, याचा लंब दुभाजक काढायचा आहे. लंब दुभाजक म्हणजे परपेंडिक्युलर बायसेक्टर. अगदी साधं सोपं आहे, काही अवघड नाही. तर हे कोन मापक आहे, सॉरी कंपास आहे. कंपास मध्ये आपण कंपासला पेन्सिल लावलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, हा रेषाखंड दुभागायचा आहे. हा रेषाखंड काय काय करायचा आपल्याला, दुभागायचा आहे. कसा दुभागायचा आहे, तर या रेषाखंडाच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घ्यायचं, निम्म्यापेक्षा जास्त. आता हे निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे कसं पहा, हे जे अंतर आहे हे निम्म्यापेक्षा जास्त अंतर आपण काय करणार आहे याच्यामध्ये. निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे कितीही तुम्ही घेतलं तरी चालेल, तसं काय अडचण नाही. फक्त ते कसलं असलं पाहिजे, निम्म्यापेक्षा जास्त असलं पाहिजे, बरोबर आहे. पहा इकडे आता काय करणार पहा, मी एक वरच्या दिशेला एक चाप मारणार आहे मी आणि खाली एक चाप मारणार आहे. पहिला चाप जरा मोठा मारायचा, लक्षात ठेवायचा. पहिला चाप करायचा आहे मोठा मारायचा आहे. आता इथून चाप मारलेला आहे, आता मी ह्या बिंदूतून काय करणार आहे, इकडे चाप मारणार आहे. आणि अशा प्रकारे हा आपण काय केलेला आहे, रेषाखंड काय केलेला आहे, दुभागलेला आहे. आणि हे जे दोन्ही चाप आहेत ते काय करणार आहे मी, जोडून घेणार आहे मी. आता <coughs> परपेंडिक्युलर बायसेक्टर आहे, लंब दुभाजक आहे, म्हणून इथे <coughs> इथे मी काय करणार आहे, <coughs> नव्वद मापाची खूण करणार आहे. आता आपण इथला जो माप आहे, कोन इथलं जे माप आहे ते आपण मोजूया, किती माप आहे पहा, लक्षात येतं. हे जे माप आहे ते किती आहे, नव्वद अंश आहे. पहा इथं लक्षात येतं, नव्वद आलेलं आहे. म्हणजेच अशा प्रकारे आपण प्रॅक्टिस सेट एक पॉईंट एक मधील तीन उदाहरणं आहेत, ती तीन उदाहरणं तुम्ही या पद्धतीनं सोडवायची आहेत. आता आपण यातील दुसरा भाग बघणार आहे, अँगल बायसेक्टर, कोन दुभाजक. तर जसं आपण रेषाखंड दुभागलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला आता कोन दुभागायचा आहे. आता त्यासाठी मी एक कोनाचं माप घेतलेलं आहे, सिक्स्टी फाईव्ह, पासष्ट मापाचा कोन काढायचा आहे मला. तर कोन का सुरुवातीला एक आपण पासष्ट मापाचा कोन काढू, कसा दुभागायचा आहे पहा. तर सुरुवातीला एक कोनाची एक बाजू आपण काढून घेऊ. त्यानंतर मला काढायचं आहे पासष्ट मापाचा कोन. हे कोन मापक आहे पासष्ट. नीट लक्ष द्या, झाकलेली बाजू मोजायची. ही रेषा आहे, ह्या रेषेला या बाजून झाकलेला आहे म्हणून इकडून मोजायचं. इकडून झाकलं असेल तिकडून मोजायचं. शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ आणि साठच्या पुढे ही पासष्टची रेषा आहे. नीट लक्ष द्या. ह्या कोन काय करायचा, काढून घ्यायचा. या कोनाला आपण एक नाव देऊ, ए बी सी. नाव नाही दिलं तर चालेल, दिलं तरी चालेल. आता आपल्याला हा कोन दुभागायचा आहे. आता नीट लक्ष द्या काय करायचंय. तर हा जो कोन आहे त्या कोनाचा शिरोबिंदू आहे. कंपासमध्ये थोडंसं माप घ्यायचं. थोडंसं म्हणजे किती, तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या, तसं काही अडचण नाही. थोडंसं माप घ्यायचं, थोडंसं कंपास इथं ठेवायचं आहे आणि थोडंसं माप घेऊन काय करायचं आहे, एक चाप मारायचा आहे.
हा एक चाप मारलेला आहे, हा दुसरा चाप मारलेला. नीट लक्ष, अगदी साधं सोपं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, आता हे जे अंतर ते अंतर वाढवायचं आहे. किती वाढवायचं त्यालाही मर्यादा नाही, कितीही वाढवू शकता तुम्ही, कितीही वाढ. आता काय करायचं, सुरुवातीला आपण इथं कंपास ठेवून इथं चाप मारले. आता इथं जे चाप होता आपला त्या पहिल्या चापावर कंपास ठेवायचा आहे आणि मोठा चाप मारायचा आहे. पहिला चाप मोठा मारायचा आहे आणि दुसरा चाप परत या इथे कंपास ठेवायचा आहे, इथे इथे कंपास ठेवायचा आणि फक्त त्याला क्रॉस करणारा एक चाप मारायचा आहे. आणि अशा रीतीने हा जो चाप आहे तो त्या शिरोबिंदूशी जोडून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने हा आपला कोन दुभागून झालेला आहे. तर अशा रीतीने तुम्ही प्रॅक्टिस सेट एक मधील जो दुसरा आकडा आहे, draw angles of the measures given below and draw their bisectors. पहिला कोन दिलेला एकशे पाच मापाचा. हा जो एकशे पाच मापाचा कोन आहे तो असा येईल तुमच्या माहिती. मग काय करायचं, थोडं माप घ्यायचं आहे आणि पहिला चाप दुसरा चाप, अशा पद्धतीने हा एकशे पाचची आकृती अशा पद्धतीने येईल. दुसरा कोन आहे पंचावन्न मापाचा, यासारखी जरा थोडी आकृती. हा किती मापाचा आहे, पासष्ट मापाचा आहे, त्याच्यापेक्षा थोडी लहान आकृती. तिसरा आहे नव्वद मापाचा, नव्वद म्हणजे अशा पद्धतीने. आणि मग काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीने नव्वदचं म्हणजे अशा पद्धतीने हे तुम्ही तीन आकृत्या काढायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि प्रत्येक आकृती किमान दोन वेळा काढा, म्हणजे तुम्हाला रेषाखंड दुभागणे आणि कोन दुभागणे म्हणजे अँगल बायसेक्टर आणि परपेंडिक्युलर बायसेक्टर याची माहिती होईल. हे फार महत्वाचं आहे. ह्या दोन ज्या रचना आहेत ह्या रचना आपल्याला इयत्ता दहावी पर्यंत उपयोगी आहेत. तर याचा व्यवस्थित अभ्यास करा. धन्यवाद.